सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वी अर्जुनवर चिडून निघून गेली आणि अर्जुनही तिच्यावर चिडून विरुद्ध दिशेला निघून गेला आणि आता सगळ्यांचा हिरमोड झाला, कारण आता कॅप्टन रुसले दोन्ही टीमचे, मग बाकीच्यांनी खेळून काय करायचं? आणि नेहा म्हणाली, तन्वी मॅडम जाऊ दे ना, चला आपण खेळूया, शेवटी तुम्हीच जिंकला आहात, कारण तुम्ही अर्जुन सरांची विकेट काढली आहे. आणि कुणाल अर्जुनला म्हणाला, अर्जुन सोड ना यार, का तिच्या नादी लागतोस? आपण पिकनिक एन्जॉय करायला आलो आहोत ना, तो फिर इतनी बहस अच्छी नहीं लगती. आणि अर्जुनने रागात तन्वीकडे पाहिलं आणि म्हणाला, कुणाल हे तू मला नको सांगू, हे तू तुझ्या म्हैस असलेल्या बहिणीला सांग. आणि झालं. हे ऐकून पुन्हा तन्वी चिडली आणि म्हणाली, तू मला म्हैस म्हणालास, you rascal. आणि अर्जुन तिच्याकडे बघून रागात म्हणाला, तुला का इतका राग येतोय? म्हणजे तू नक्की म्हसच आहेस, हो ना? आणि तन्वी म्हणाली, मग तू मारका बैल. आणि आता अतुलला वाटलं की या दोघांना जर वेळीच नाही थांबवलं तर यांच्यातलं युद्ध आणखीन पेटणार आणि यांच्यातली जंग आणखीनच वाढत जाणार, म्हणून तो मध्ये पडला आणि म्हणाला, वेट वेट मॅडम आणि सर, आपण सगळे इथे पिकनिक एन्जॉय करायला आलो आहोत, युद्ध करायला नाही. आणि तुम्ही जर असे भांडत राहिलात तर इथे कोणीच नीट एन्जॉय करणार नाही. आणि आता आर्यनसुद्धा म्हणाला, मम्मा आणि डॅड नका ना भांडण करू, नाहीतर मला रडायला येईल. आणि अर्जुनने आर्यनच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याचा एवढासा बारीक झालेला चेहरा अर्जुनला बघू वाटला नाही. आणि अर्जुन तन्वीकडे गेला आणि म्हणाला, तनू I am sorry.
आणि आता आर्यन म्हणाला, मम्मा प्लीज सोड ना आता कट्टी, डॅडसोबत बट्टी कर ना. आणि आता अर्जुननं एका हाताने स्वतःचा कान पकडला आणि त्याची काहीच चूक नसतानाही त्यानं तन्वीची माफी मागितली होती, म्हणून सगळ्यांनी त्याच्याकडे शॉक होऊन पाहिलं. पण सगळ्यात जास्त इम्प्रेस तर अस्मिता झाली होती अर्जुनचं हे वागणं पाहून. कारण अर्जुन सर आणि माफी मागणार, तेही त्यांची काहीच चूक नसताना. It's impossible. कोणतीही चूक नसताना तो कधीच माफी मागत नव्हता. आणि तन्वी आता त्याला म्हणाली, it's okay baby, I am sorry. तुझी काही चूक नाही, तर तू मुद्दाम माझ्यासाठी हरलास आणि मीच जास्त इगोमध्ये आली आणि माझ्या इगोमुळे मी तुला पायसुद्धा मारला. सॉरी अगेन अर्जुन, असं म्हणून तिने फार प्रेमाने त्याच्या गालावर हात ठेवला. आणि अर्जुनने तिला एक पाऊट करून दाखवला आणि म्हणाला, ही माझी खरी तनू आहे. मघाशी कोण तुझ्या अंगात शिरली होती ग? आणि तन्वी म्हणाली, ती होती पिसाळलेल्या धूमकेतूची पिसाळलेली बायको. आणि अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, अच्छा जी, जेव्हा मी पिसाळत होतो तेव्हा तर आवडत नव्हतं तुला, आणि आता तू पिसळायला लागलीस का? आणि तन्वी म्हणाली, क्या करे अर्जुन सर, आदत से जो मजबूर हूँ. आणि अर्जुन तिला डोळा मारत म्हणाला, पण त्या पिसाळलेल्या धूमकेतूची आणखीन एक आदत होती तन्वी मॅडम, ती लक्षात आहे ना तुम्हाला? आणि तन्वी म्हणाली, कोणती आदत? आणि अर्जुन तिला म्हणाला, हीच की पिसाळलेल्या धूमकेतूचा रोमॅन्स सुद्धा पिसाळल्यासारखा असतो. मग रात्री तू सुद्धा पिसाळल्यासारखा रोमॅन्स करशील ना माझ्यासोबत? आणि आता हे ऐकून तन्वीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि खूप लाजून हसतच तिने चेहरा तिचा ओंजळीत झाकून घेतला आणि म्हणाली, ईश्य. आणि आता अर्जुनसह सगळेच हसायला लागले. आणि नेहा म्हणाली, चला चला आता सगळ्यांनी पुन्हा आपली आपली जागा घ्या बरं. आणि आता बॅटिंग करायला आला कुणाल आणि त्याची विकेट काढण्यासाठी आली रिया. रियाने हातात बॉल घेतला आणि ती बॉलिंग करण्यासाठी गेली.
आणि आता सगळे रिया आणि कुणालला चिअर अप करत होते. आणि कुणालने सुरुवातीला फटका मारला, पण तन्वीने तो बॉल बाउंड्रीवरच कॅच घेतला आणि अडवला आणि कुणालला रन काढताच आली नाही आणि कुणाल निराश झाला. मग रियानं दुसरा बॉल टाकला आणि कुणालने बॉल उचलून मारला आणि अस्मितानं नेमका बाउंड्रीवर कॅच घेतला आणि कुणाल आऊट झाला. आणि कुणालला आऊट करण्याचं श्रेय अस्मिताला मिळालं. मग रिया आली बॅटिंग करायला आणि रियानं कशंबसं धावत धावत तीन चार रन काढल्या आणि आता रियाच जिंकली, कारण कुणालची तर एकही रन झाली नव्हती. आणि आर्यन आता खूप आनंदित झाला आणि म्हणाला, ये माझी रिया, तू जिंकली. स्वीटी, तुझे डॅड लूजर आहेत, समजलं? त्यांनी एक सुद्धा रन नाही काढली आणि माझ्या आतूने चार रन काढल्या. आणि आता स्वीटी लागली रडायला. आणि आता मैदानात उतरले नेहा आणि अतुल. आणि आता अतुल सर्वांसारखाच अगोदर बॅट घ्यायला गेला आणि आता नेहा त्याच्या हातातून बॅट घेत म्हणाली, पहिली बॅटिंग मी करणार. आणि अतुल अर्जुनकडे बघून म्हणाला, बघितलं का सर, हे असं आहे आमच्यात, सगळं उलट असतं. आता पहिल्यापासून आपलं काय ठरलं होतं? पहिली बॅटिंग तुम्ही केली, नंतर तन्वी मॅडमनी केली, मग दुसरी बॅटिंग कोणी केली? दुसरी बॅटिंग केली कुणालने आणि मग रियानं बॅटिंग केली. आता तुम्ही दोघांनीही अगोदर बॅटिंग केली, मग त्या रूलप्रमाणे मी अगोदर बॅटिंग करायला हवी की नाही? पण नाही, आमच्यात आमच्या बायकोला सतत पुढे पुढे करायचं असतं. आमच्यात सगळ्या रूलची ऐशी की तैशी असते. आणि नेहा त्याच्याकडे बघून म्हणाली, बघतोस काय, चल बॉलिंग कर. आणि अतुल म्हणाला, करतो मॅडम, करतो. असं म्हणून अतुलने बॉल टाकला आणि नेहाने समोर बॉल मारला तसा अतुलनीच तिचा कॅच घेतला आणि नेहा आऊट झाली. तसा अतुल खूप हसायला लागला. अर्जुनला टाळी देऊन म्हणाला, बघ नेहा, तू मला म्हणत होतीस की नाही अर्जुन सरांसारखं राहा, मग मी सुद्धा अर्जुन सरांसारखाच तुझी पहिल्याच बॉलला विकेट घेतली.
आणि नेहा म्हणाली, जास्त खुश नको होऊ, अजून माझी बॉलिंग बाकी आहे. आणि अतुल म्हणाला, पण मी एक जरी रन काढली तरीही मीच जिंकणार आहे, एवढे लक्षात ठेव. आणि नेहासुद्धा कॉन्फिडन्सनं म्हणाली, आधी एक रन तरी काढून दाखव. आणि अतुल म्हणाला, आता बघच तू. असं म्हणून तो तिच्याकडे गेला आणि तिला बॅट मागितली. आणि नेहानं चिडून बॅट मुद्दाम खाली तिच्या पायात ठेवली. आणि अतुलने तिच्याकडे आश्चर्यानं बघत बॅट उचलण्यासाठी खाली वाकला. आणि नेहा म्हणाली, अरे काय करतोस अतुल, माझा आशीर्वाद घेतोस की काय बॅटिंग करण्या अगोदर? तसा अतुल म्हणाला, आता तुझ्याच आशीर्वादानं सगळं चाललं आहे, मग आशीर्वाद तर घ्यावाच लागेल ना. अगं तू शांत तर घर शांत, नाही नाही घर नाही, तर तू शांत तर अख्खी मुंबई शांत. आणि नेहा म्हणाली, अतुल सगळ्यांचा नाद करायचा पण माझा नाद नाही करायचा, असं नेहा स्वतःवर गर्व करत म्हणाली. आणि अतुल मान हलवत गोल गोल फिरवत म्हणाला, खरं आहे तुझं, कोणीच तुझा नाद करत नाही, अगदी मी काय अगदी पिहूसुद्धा, कारण सगळेजण हेच म्हणतात की कुठं चक्रम माणसाच्या नादी लागता. आणि हे ऐकून नेहानं त्याच्या अंगावर बॉल फेकून मारला आणि म्हणाली, नालायक कुठला, मी चक्रम वाटते का तुला? आणि अतुल तिचा बॉल बॅटने अडवत म्हणाला, नो नो नेहा, अगं मला फक्त वाटत नाही तर I am damn sure की तू चक्रमच आहेस. असं म्हणून तो एकटाच हसायला लागला. आता अतुलनं तर खूपच मोठा पंगा घेतला होता नेहाशी. आणि अर्जुन म्हणाला, अतुल तुझी नाईट आता पक्की वाया गेली म्हणून समज. नेहा तुला आता बेडरूमच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार, ते सुद्धा रात्रभर, आणि मग तू असाच बस. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर, नेहा गई तेल लेने, मी तिच्यासोबत नाईट घालवायला आलोच नाही. मी तर तुमच्यासोबत फुल टाईट होऊन नाईट एन्जॉय करायला आलो आहे. So just chill. आणि म्हणून तर मी तिची छेड काढतोय मुद्दाम. मला माहीत आहे ती मला खूप चिडणार, रागवणार मी तिला असं बोलतोय म्हणून. आणि मलाही हेच हवं आहे की तिनं चिडावं आणि जेणेकरून ती मला धक्के मारून रूममधून बाहेर काढेल.
आणि आपण आपला क्वालिटी टाईम स्पेंड करायचा. किती दिवस झालं सर आपण एकत्र बसलो नाही आणि एकत्र आपण आपले घसेसुद्धा ओले केले नाहीत. आणि नेहा पुन्हा बॉल घेऊन बॉलिंग करायला आली आणि अतुलनं सुद्धा बॅटिंग करण्याचा पवित्रा घेतला. अतुलने बॅट घट्ट पकडली आणि नेहा बॉलिंग करायला गेली आणि आता नेहा पळत पळत आली आणि तिने बॉल टाकण्याची फक्त ॲक्शन केली आणि अतुलने फटका मारण्यासाठी बॅट फिरवली आणि खट्याळ नेहाने चिटिंग करत तीच संधी साधून अतुलची बॅट वर गेली आणि पुन्हा बॉल टाकला खालून डायरेक्ट स्टंपवर आणि आऊट आऊट म्हणून उड्या मारायला लागली. आणि आता अतुल तर नुसता शॉक, नाही नाही खूप जास्त शॉक झाला आणि म्हणाला, हे कोणतं आऊट आहे आणि असं नसतं आऊट, ओके? आणि आता नेहा ठामपणे म्हणाली, हो हे आऊटच आहे. स्टंप उडाला ना तुझा, मग तू क्लीन बोल्ड झाला आहेस, बघ जरा. आणि अतुल म्हणाला, नो नेहा, ही चीटिंग आहे, असं क्रिकेट नसतं. आणि नेहा म्हणाली, अतुल ही माझी गुगली होती. हा गुगली आणि ही अशी, असं अतुल फार वाईट तोंड करून म्हणाला. आणि आता एक हात कमरेवर आणि एका हाताने बॅट जमिनीवर टेकून तो त्या बॅटला टेकला होता आणि तिला जाब विचारत म्हणाला, नक्की कोणत्या क्रिकेट अकॅडमीत आपण गेला होतात मॅडम ही गुलगी गुगली शिकायला? आणि आपले कोच कोण होते ते जरा सांगाल का? म्हणजे त्यांचे पाय पकडायला बरे ना, कारण आपल्यासारखे अफलातून शिष्य ज्यांनी सांभाळून घेतले ते कोच खूपच ग्रेट असणार. आणि नेहा, खरं क्रिकेट कसं असतं ते फक्त आमच्याकडून शिकून घे. आम्ही लहानपणापासून ते खेळत आलो आहे. तू तुझ्या कोचचं नाव सांग, ते खूपच ग्रेट असणार असं मला वाटतंय. ग्रेट नाही, मला तर वाटतं त्यांना परग्रहावरूनच इम्पोर्ट केलं असशील तू. आणि हे सगळे नियम तिकडचेच आहेत, हो ना? आणि आता नेहा खूप चाचरत म्हणाली, ते मी तुला नाही सांगू शकत माझ्या अकॅडमीचं नाव, पण मी असंच क्रिकेट शिकले आहे. अतुल म्हणाला, नेहा, आम्ही युनिव्हर्सिटीच्या मॅचेस खेळलोय आणि जिंकलोय सुद्धा. हे असं क्रिकेट नसतं. ती ठामपणे आणि ठासून म्हणाली, असंच क्रिकेट असतं. हे माझं क्रिकेट आहे आणि मी तुझी बायको आहे. मी तुला कशीही आऊट करू शकते.
आणि अतुल पुन्हा धक्का बसलेल्या अवस्थेत तिच्याकडे बघून म्हणाला, what the hell यार, आता बायको आहेस म्हणून तू क्रिकेटचे रूलसुद्धा चेंज करशील का? तुला ना बी सी सीचा अध्यक्ष केलं पाहिजे. मग अख्ख्या जगातल्या क्रिकेटची वाट लावल्याशिवाय तू सोडणार नाहीस. अर्जुन सर, तुम्ही काही बोलणार आहात की नाही? आणि अर्जुन म्हणाला, अतुल, मैं कुछ नहीं बोलने वाला. नेहा म्हणते ते अगदी करेक्ट आहे. ती तुला कशीही आऊट करू शकते. अगदी तिनं तुला डोळा मारून जरी आऊट केला असता तरीही तू आऊट आहेस. आणि मग आता काय, कॅप्टननी निर्णय दिला आणि अतुलनेही हार मानली आणि म्हणाला, खरंच तिच्या नादी कोणीही लागू शकत नाही. कारण ही प्रत्येक गोष्ट आउट ऑफ रूल जाऊन करते. आणि आता अशा प्रकारे सगळ्यांनी क्रिकेट एन्जॉय केलं. एन्जॉय केलं म्हणण्यापेक्षा भांडण जास्त केलं. पण आर्यनच्या मनासारखं झालं होतं. त्याची इच्छा पूर्ण केली होती त्याच्या डॅड आणि मम्मानं. इतक्यात पुन्हा पावसाला सुरुवात झाली. तसेच सगळे आतमध्ये पळाले. काही जणांनी पावसाचा आनंद घेतला. आणि आता बघता बघता संध्याकाळ झाली. आणि इकडे विवेकला दिवसभर करमत नव्हतं. त्याचं कामात लक्ष नव्हतं. शनाया मात्र त्याच्यावर बारीक लक्ष देत होती. त्याचं ऑब्झर्वेशन करत होती. ती कामापेक्षा जास्त त्याच्याकडेच लक्ष द्यायची. आणि विवेक सतत अस्मिताला फोन ट्राय करत होता, पण अस्मिता मात्र त्याचा फोन घेत नव्हती. आणि शनायाला हे समजलं की आज अस्मिता घरी नाही. आणि आज तिनं विवेक सोबत घरी जायचं ठरवलं. ऑफिस सुटलं आणि तीही त्याच्यासोबत निघाली. तो तिला म्हणाला, शनाया तू कुठे निघालीस? आपलं ठरलं आहे ना की आपण बाहेर भेटायचं, घरी नाही भेटायचं. आणि ती म्हणाली, ओ कमॉन विवेक, आता तुझी ती फुलूश आणि बोरिंग बायको घरात नाही ना, ती तर गेली तिच्या बॉयफ्रेंडसोबत एन्जॉय करायला. मग तू का इतका सॅड आहेस? आज आपणही आपली नाईट एन्जॉय करायची. आणि डोंट वरी, सकाळ झाली की ती यायच्या आत मी निघून जाईल, I promise. आणि आता विवेकचा नाईलाज झाला. आणि आता शनायानं रूमभर मेणबत्त्या पेटवल्या.
तिचा आवडता परफ्यूम तिने रूमभर फवारला आणि स्वतःच्या अंगावर सुद्धा फवारला. आणि आता ती एक सेक्सी ड्रेस घेऊन चेंज करायला गेली. आणि विवेक मोबाईल बघत बसला होता बेडवर. तो खूपच रिलॅक्स होता आता शनाया आली त्यामुळे. नाही म्हटलं तरी तिचं अट्रॅक्शन त्याला वाटत होतंच. आणि आता त्याला इतक्यात अस्मिताचे सगळे स्टेटस दिसले आणि बेडला उशीला टेकून निवांत बसलेला विवेक झटकन सरळ बसला आणि त्याला प्रचंड धक्का बसला. त्यानं ते सगळे फोटो झूम करून बघायला सुरुवात केली. अस्मिता आणि विकीचे फोटो खरंच खूपच क्लोज होते. अस्मिता मॉडेल होती आणि तिला हे फोटो काढताना जास्त त्रास नाही झाला. ती विकीच्या अर्धी मांडीवर बसली होती. एका फोटोत त्याचे हात तिच्या पोटाला, मांडीला स्पर्श झाले होते. एका फोटोत तिची अर्धी छाती त्याच्या छातीला टेकली होती. आणि आता विवेकचे होश उडले ते फोटो पाहून, कारण विकी खरंच खूप हँडसम होता आणि अस्मिता आणि त्याची जोडी खूपच कमालीची हॉट वाटत होती. आणि आता विवेकने न राहून तन्वीच्या घरी काढलेला विवेक आणि अस्मिताचा फोटो पाहिला आणि विकी आणि अस्मिताचा सुद्धा फोटो पाहिला. आणि आता त्याला जाणवलं की विकी आणि अस्मिताची जोडी त्या दोघांपेक्षा खूप जास्त चांगली दिसते. विवेक त्याच्यापेक्षा हँडसम आहे आणि म्हणूनच आता अस्मिताला आता विवेक सोडून विकी आवडायला लागला आहे. विवेक आता उठला आणि त्याने स्वतःला आरशात पाहिलं आणि मनात म्हणाला, खरंच आता अस्मिताला मी आवडत नसेल का? तिचा बॉयफ्रेंड खरंच खूप हँडसम आहे. आता आम्ही दोघे एकत्र कधीच नाही येऊ शकणार का? कारण ती त्याला सोडणार नाही. ते दोघे एकमेकांसोबत खूपच आनंदी दिसत आहेत, असं म्हणून तो नाराज झाला. आणि आता इतक्यात त्याचं दुसरं मन त्याला बोलू लागलं आणि त्याचं मन त्याच्यासमोर अवतरलं आणि म्हणाला, असे कसे तुम्ही दोघे एक नाही होणार? ती तुझी बायको आहे, समजलं? कोण आहे? तर ती तुझी बायको आहे आणि तू तिचा नवरा. तुझा तिच्यावर अजूनही कायद्यानं हक्क आहे. तू तिला सोडू नकोस, अजिबात सोडू नकोस. आणि आता विवेकने मनाशी निश्चय केला आणि त्यानं त्याच्या गाडीची चावी उचलली आणि कसलाच विचार न करता तो बाहेर निघाला. इतक्यात शनाया तयार होऊन बाहेर आली. रात्र तर खूप झाली होती आणि आता खूप हसून विवेकला ती मिठी मारायला गेली आणि विवेकनं तिला न पाहता बाजूला ढकलली आणि एका क्षणात गाडीचा स्टार्टर मारला आणि त्याची गाडी लोणावळ्याच्या दिशेनं निघाली.
कारण अस्मिताच्या फोटोमध्ये हॉटेलचं नाव पाहून विवेकला हे कळायला वेळ नाही लागला की ती नक्की कुठे आहे आणि तिच्या बॉयफ्रेंडसोबत ती किती एन्जॉय करत आहे. आणि इकडे तन्वी लगेच अस्मिताकडे घाईघाईत आली आणि म्हणाली, अस्मिता तू रेडी आहेस ना? मी पटकन विकीला बोलवून घेते. अस्मिता म्हणाली, तन्वी आता आणखीन काय करायचं आणि रात्री तू कशाला विकीला बोलावतेस? आता त्याची गरज आहे का? कारण आता रात्र खूप झाली आहे आणि रात्रीचं विकीला नको ना बोलवायला. आणि तन्वी म्हणाली, कारण विवेक आता इकडे येतोय अस्मिता. आणि अस्मिता हे ऐकून फारच आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, काय इतक्या रात्री तो इकडे येतोय? आणि तन्वीने तिच्या मोबाईलवरून तिला एक व्हिडिओ दाखवला आणि ते पाहून अस्मितासुद्धा खूप शॉक झाली. ती गाडी विवेकचीच होती आणि ती लोणावळ्याच्या दिशेनंच प्रवास करत होती. रात्र खूप झाली होती आणि आता तन्वीने त्याच्या गाडीला जी पी एस ट्रॅकर लावला होता. काय म्हणायचं या तन्वीला, तिच्यासारखं डोकं अख्ख्या जगात कोणाचं चालत नसेल. ती विवेकच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवूनच होती. कारण आता एखादं काम करायचं मनात ठरवलं की ठरवलं, मग ते पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण हुशारीनंच तन्वी पार पाडत होती. आणि आता अस्मिता मनात खूप खुश झाली की विवेक हे फोटो पाहून जलस होतोय. आणि आता शनाया विवेक विवेक असं म्हणून अरे कुठे निघालास असं त्याला विचारत होती, पण तो काहीच ऐकत नव्हता. आणि शनाया आता हातपाय आपटत होती आणि विवेक मात्र अस्मिता आणि विकीचे फोटो बघून चिडून गाडी चालवत होता आणि तिचा फोन ट्राय करत होता आणि म्हणाला, मी तिला अशीच नाही सोडणार, मी तिला परत घेऊन येणारच, ती माझी बायको आहे. आणि आता तन्वीनं विकीला सुद्धा बोलावलं आणि तन्वीनं नवीन प्लॅन तयार केला.